Hello, good morning friends. Today we are going to learn vowels pronunciation. पहा बरं मित्रांनो, आपण जेव्हा स्वरांचे उच्चार करतो, आपल्याला योग्य उच्चार करता आला पाहिजे. म्हणजे जसं आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे का नाही, म्हणजे जीव आहे, तसंच इंग्रजीमध्ये हे स्वर हे इंग्रजीचे जीव आहेत, आत्मा आहे. तसं आपण तुम्हाला माहितच आहे ना, इंग्रजी भाषा शिकत असताना आपल्याला एकूण अक्षर किती येतं? 26. तर त्या 26 अक्षरापैकी हे 5 स्वर आहेत, A E I O U, आणि बाकी राहिले हे व्यंजन आहेत. याला आपण वाउल्स म्हणतो आणि त्याला कन्सोनंट म्हणतो. कशाला? व्यंजनाला कन्सोनंट आणि याला वाउल्स. म्हणजे या स्वराबद्दल आपल्याला जर माहित नसेल तर आपण इंग्रजी अजिबात शिकू शकत नाही, कारण त्याचा उच्चार, pronunciation is most important in our English language. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी शिकतो, बोलतो, उच्चार करतो, पण बऱ्याच ठिकाणी उच्चार चुकतात आणि ते उच्चार तुम्हाला न चुकण्यासाठी हा व्हिडिओ बघणं फार महत्त्वाचं. लहान लहान मुलं असतात, पहिली दुसरीपासूनची मुलं योग्य उच्चार करायला शिकलेत. आपण तर मोठे झालो, मग तुम्हाला पण यायला पाहिजे ना, न चुकता. सर मला येतो हो, पण चुकून समजा तुम्ही चुकीचे अर्थ जर उच्चार करत असाल तर त्याला फायदा नाही. म्हणून हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. बघा इथं एचा उच्चार किती प्रकारे होतो? ॲ, आ, अ आणि ए. दुसरं ईचा ए, अ आणि ई. तिसरा आहे आय. आयचा उच्चार ई होतो, I, आई आणि अ. ओचा ओ, अ, उ, ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ. पहा, तिसरा आहे यू, पाचवं यू आहे, त्याचा उच्चार अ आणि उ होतो. बरं मित्रांनो, हे उच्चार करत असताना आपल्याला कुठं करायचे, कसे करायचे याबद्दलची मी तुम्हाला आता सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघा, 100% तुमचं वाचन सुधारणार आहे. बघा इथं मी काय लिहिलं ते, आता तुम्हाला एक एक शब्द मी समजावून सांगतो, त्याप्रमाणे तुम्ही लक्ष द्या आणि वहीवरती वाटलं तर लिहून घ्या. पहा, एचा उच्चार ॲ कुठं होतो, पहा लक्ष द्या. एचा उच्चार ॲ कसा होतो पहा. BAT but होते का? नाही. बाट होते का? नाही. तर बॅट, बॅट इथं पहा, बरेच म्हणतात सर आम्हाला BA म्हणलं की बच येत, बा, BA बा, BA BA बा बा असं होतंय. पण इथं BAT bat, एक स्वर आहे आणि व्यंजन आहे. नंतर cat, CAT cat, MAT mat. जेव्हा एखाद्या अक्षरामध्ये दुसरं स्वर नसतो का तेव्हा त्याचा उच्चार असा होतो. नंतर आज पहा, इथं पण कुठं स्वर आहे का दुसरा? नाही. मग इथं का, CAR car, याचा उच्चार आ, का, कार. जार, JAR जा, जार, जार म्हणजे जार नाही, जार. BATH bath, bat नाही म्हणायचं, बरोबर आहे? BATH bath. पुढे बघा, आता एचा उच्चार ऑ कधी होतो? बघा, ए इथं एकही आपल्याला दुसरा स्वर नाही, एकच आहे फक्त, एकच ए. ALL आ. इथं आ, ऑल म्हणजे all, BALL ball, WALL wall. हे लक्षात ठेवा. आणि हे तुम्ही असे काय करा, वहीवरती याचा म्हणजे याचा अगोदर स्क्रीनशॉट काढा, वहीवरती लिहून घ्या आणि असेच शब्द शोधा आणि ते शब्द शोधून त्याची एक यादी करा, म्हणजे तुमचं प्रोनाऊन्सिएशन 100% सुधारणार आहे. पुढचा आहे ए. आता नेम, इथं पहा, इथं एन एच ए उच्चार कसं, पहिले ए, पण त्याला एडके आहे म्हणतो, आहे का नाही? नेम, इथं काय होईल? ने, एन ए ने होते, ने, न नाही किंवा ना नाही, नाम होते का याचं? नाही. NAME name, उच्चार आपल्याला नेम करायचा आहे. पुढे बघा, TABLE table होते का किंवा टाबल नाही, तर हे टेबल, TA इथं याचा उच्चार ए करायचा, टेबल. हे गेट, GATE gate. पहा, उच्चार करत असताना लक्षपूर्वक आपल्याला बघायचं मित्रांनो, आणि तसं आपल्याला शिकायचं आहे आणि तशा प्रकारचे नवीन नवीन शब्द आपल्याला शोधायचे आहेत. आता पुढे बघा, ईचा उच्चार ए कसा होतो, इथं लिहिलंय मी बघा सर्व. ईचा उच्चार ए कसा होतोय? पेन, पेन, ए उच्चार झाला पे, pen. Red, RED red, red म्हणजे लाल. NET net, net म्हणजे जाळी. आता पहा, पुढचं एक राहिले ई. आता ईचा उच्चार काय होतोय? PERSON person, अ उच्चार झाला पर्सन, बरोबर आहे, पर्सन. हे गार्डन, GARDN गा, अ. आता इथं GARDEN E कोणा ही आणि PE प, आहे का नाही? याचा उच्चार झाला प. GRDE Den नाही, डन, गार्डन. इथं पहा, हे ई आलं, हे इथं ई आलं. नंतर अ, इथं अ करायचं, एच अ, अर्थ, लांब उच्चार ही पहा, HE ही, दीर्घ उच्चार शी. आणि एखादा अजून पील, PEEL. हे याचे दीर्घ उच्चार आहेत. आता बघा मित्रांनो, अजून पुढे बघूया आपण कोणते. आता आपण आयचा उच्चार ई कसा करतो, ऱ्हस्व ई बघा इथं. आता BIG big, पटकन big. RING ring, big म्हणजे मोठा, रिंग म्हणजे गोल किंवा अंगठी असं म्हणतो. PIG pig म्हणजे डुक्कर. आता आयचा उच्चार दुसरा I, I आणि ई गायचं ये म्हणतो ना आपण, कसं म्हणायचं? Fire, FIRE fire. हे WIRE wire, हे लायर, LIAR liar. पुढे पहा, कोणता उच्चार आहे मित्रा? आयचा उच्चार, बरोबर आहे.
आयचा उच्चार लाय, बरोबर आहे. आता पुढे बघूया. LIR, इथं LIR आहे, ER, LIAR. पुढे आता पुढचं सांगू. आता बघा, इथं आयचा उच्चार कसा करायचा? आय म्हणजे आई असा कुठं करायचा? तर NINE nine. बघा, उच्चार लक्ष, NINE nine. पुढचं LIFE life आणि ICE ice. आता हे आय अ कधी करायचं? GIचं जी होते का? गी गिरलं नाही. Girl, GIRL girl. इथं FIचं फी होते का? नाही. FIRST first, BIRD bird. हे उच्चार लक्षात ठेवा. पुढे पहा, आता ओचा उच्चार ओ कधी होतोय आणि ऑ कधी होतोय? ओ कधी होते पहा. HOME home, home नाही, home. COLD cold, OLD old. आणि ओचा उच्चार ऑ कधी होते पहा. पॉट, POT pot. नंतर आहे BOX box आणि DOG dog. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला हे उच्चार करायचे आहेत. आता शेवटचे एक बघा. आपण अगोदर अचा उच्चार बघितला. आता ओचा उच्चार उ कधी होतोय? पहिलं उ आणि हे दुसरं उ, म्हणजे ऱ्हस्व आणि दीर्घ. आता ओचा उच्चार उ करत असताना आपण look, LOOK look, look म्हणजे पाहणे, BOOK book. हे उच्चार, याचा उकार हा पहिला असला पाहिजे, म्हणजे पहिलं उ. नंतर GOOD good. पुढे बघा, ओचा उच्चार उ कधी होतो? लांब. MOON moon, COOL cool, FOOL full. असं लांब उच्चार करा. हे शॉर्ट उच्चार आहे. बुक, लुक, गुड आणि मून, कूल, फुल असा आपल्याला उच्चार करायचा आहे. नंतर पुढे पहा, आता यूचा उच्चार काय होतोय? अ आणि यू पहा, अ आणि उ पहा. CUP cup, पटकन शॉर्ट. जेव्हा आपण पहिलं असं म्हणतो ना, पहिला उकार, त्याला पुट, पटकन म्हणतो पुट. तर इथं पहा, हे cup, CUP cup, SUN sun, BUS bus. आता यूचा उच्चार उ कधी होतो पहा. PUT put, BULL bull आणि PULL pull. अशा प्रकारे मित्रांनो, आपण सर्वांनी हे सर्व स्वर आहेत ना, हे पाठच करा. हे पाठ केल्यानंतर आपल्या डोक्यात फिट करा की आपल्याला सर असा उच्चार सांगितलेला आहे. आणि हे उच्चार जर तुम्ही शिकले तर 100% गॅरंटी सांगतो की तुमचं कुठेही उच्चारण म्हणजे प्रोनाऊन्सिएशन कधीही चुकणार नाही. Thank you for watching. धन्यवाद.